हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. माहेरघर. त्या घराची ओढ नेहमीच एका मुलीला असते, ते म्हणजे माहेरघर. माहेर माहेर म्हणजे असतं तरी काय? लेकीसाठी तिथे आहे तरी काय? कोण म्हणे माहेरी आराम आहे खूप, कोण म्हणतं माहेरून खाऊन आली तूप, कोण म्हणतं माहेर म्हणजे उन्हाची सावली, कोण म्हणतं माहेर म्हणजे आई वडील माऊली. माहेरी येते मुलगी पाहुणी बनून, चार दिवस राहून मग जाते परतून. माहेरी ती येत नाही आरामाला, ती फक्त येते मनाच्या आधाराला. माहेर आहे तिच्या अस्तित्वाची जाणीव, भासत असते सतत तिला त्याची उणीव. माहेर असतो तिच्या आठवणींचा साठा, काही केल्या तिला सोडवता येत नाही त्याच्या वाटा. माहेर माहेर म्हणजे असतं तरी काय? माहेरचं प्रेम म्हणजे दुधावरची साय. आहेत अशाही काही ज्यांना माहेरच नाही, आई वडील असूनही त्यांचं अस्तित्वच नाही. झाल्या परक्या लेकी त्या त्यांना आधारच नाही, कुठे रडायचं त्यांनी ज्यांना माहेरच नाही. असंच मला माझ्या माहेरघरची खूप आठवण येत होती, म्हणून आईला कॉल केला. आई, मी दोन दिवस येऊ का माहेरी? फोनच्या दुसऱ्या बाजूला क्षणभर शांतता पसरली. आईचा आवाज थोडासा ओलसर झाला. काय गं, सगळं ठीक आहे ना? कुणाशी भांडण झालं का? मी हसले, पण त्या हसण्यात हळवीशी कंप होती. नाही ग आई, फक्त थोडं मन भरून आलंय. तेच माहेरचं अंगण, तुझा चहा, बाबा वर्तमानपत्रात हरवलेला चेहरा बघायचं वाटतंय. आईने हळूच हं म्हटलं. ती काही विचारत नव्हती, कारण तिला माझ्या आवाजातलं ओझं ऐकू आलं होतं. मी आता पुण्यात राहते. माझं, पतीचं आणि चार वर्षाच्या मुलीचं छोटंसं जग आहे. सुयोग नावाचा माझा नवरा चांगला आहे, पण आजकाल त्याच्या नोकरीतला ताण, रोजच्या जबाबदाऱ्या आणि आयुष्याचा तोच तो एकसुरी प्रवास, सगळं काही थकवून टाकतं. एक काळ होता जेव्हा माहेर म्हणजे फक्त एक जागा नव्हती, तर माझ्या आत्म्याचं घर होतं. आता मात्र तिनं तिथे जाण्याआधी मी विचार करते, दोन दिवस जाईल का वेळ? घरात किती कामं आहेत? सुयोग काय म्हणेल? हेच ना लग्नानंतरचं वास्तव्य.
त्या दिवशी सकाळी सुयोग ऑफिसला गेला. मी छोट्या आरोहीला शाळेसाठी तयार करून बसवलं आणि बॅग पॅक करायला घेतली. आईला मेसेज केला, दुपारच्या बसने निघतीये. आईने फक्त एक शब्द पाठवला, थांबते. त्या शब्दात किती आपुलकी होती. माझ्या डोळ्यात पाणी आलं. लग्नानंतर इतके दिवस झाले, पण आईचा तो एकच शब्द अजूनही माझ्या आयुष्याचा ध्रुवतारा आहे. थांबते. बसच्या खिडकीतून मागे सरकणारी शहराची गर्दी बघताना माझ्या मनात सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आईच्या हातचा पोळीचा वास, बाबांचं रोजचं धडे वाचलंस का म्हणून चिडवणं आणि माझा लहान भाऊ अभि, तोच माझा सर्वात जवळचा मित्र. कधी भांडण, कधी शेअरिंग, कधी आईला दोघांनी एकत्र खोटं सांगून सुटणं. किती गमतीदार दिवस होते ना ते. माहेर म्हणजे फक्त एक घर नव्हे, ते त्या भिंती आहेत ज्या तुझ्या रडण्याला, हसण्याला आणि स्वप्नांना साक्षीदार असतात. माझ्या मनात नेहमी एक विचार येतो, आपण लग्न झाल्यानंतर एवढं बदलतो का? आई वडिलांचे फोन नंतर बोलते म्हणून पुढे ढकलतो आणि नंतर ते दिवस कधी येतच नाहीत. बस अक्कलकोट रोडवर थांबली तेव्हा मी उतरले. समोरच ओळखीचं चौकाचं झाड होतं, अजूनही तिथेच उभं. त्या झाडाकडे पाहिलं की बालपण धावून येतं. मी बॅग हातात घेतली आणि चालत निघाली त्या ओळखीच्या गल्लीतून, जिथं प्रत्येक विटेत माझं लहानपण अडकलेलं होतं. घरासमोर पोहोचले. दार उघडं होतं. आई अंगण झाडत होती. मी ती मला पाहताच थांबली. हातातला झाडू खाली ठेवला आणि डोळ्यातून अश्रू गळाले. माझी सखी आली, ती म्हणाली आणि मला मिठीत घेतलं. त्या मिठीत एक सुरक्षितता होती. जगात काहीही झालं तरी हे दोन हात माझा आसरा होत आहेत. बाबा घरात होते. नेहमीप्रमाणे टी व्हीवरील बातम्या पाहत होते. मला पाहताच त्यांनी हसत विचारलं, काय ग बाईसाहेब, परत आमच्याकडे? सासरी कंटाळा आला काय? त्यांच्या हसण्यातली चेष्टा आणि आपुलकीही दोन्ही मला ओळखता आली. मी म्हणाले, हो बाबा, थोडं माहेरचं अन्न हवं होतं म्हणून आले.
ते म्हणाले, बरं झालं, आता दोन दिवस घरात गडबड होईल. आईच्या चेहऱ्यावरही परत तो तेज आलाय. संध्याकाळी अभि आला. त्याने मला पाहताच चिडवले, काय दीदी, आता आठवलं माहेर? मी हसले. हो, तुझी आठवण आली म्हणून आले. तो म्हणाला, मी तर रोज फोन करतो, पण तूच व्यस्त असतेस. आता माझ्या ऑफिसच्या कहाण्या पण ऐकाव्या लागतील. ऐकव रे ऐकव, मला पण माहेरचं गप्पांचं बाण लागलंय, मी म्हणाले. त्या रात्री आम्ही सगळे एकत्र जेवलो. आईने भाकरी, पिठलं, कांद्याची भाजी केली होती. नेहमीची, पण किती आत्मीयतेने असलेली चव. बाबा जुन्या गोष्टी सांगत होते. अभि मोबाईलवर सगळ्यांचे फोटो काढत होता आणि मी त्या सगळ्या क्षणांमध्ये हरवत होते. रात्री उशिरा आई माझ्या खोलीत आली. ती माझ्याजवळ बसली आणि विचारलं, काय गं, मनात काही आहे का? डोळ्यात काहीतरी सांगतंय. मी शांत होते. क्षणभरानंतर म्हणाले, आई, कधी कधी वाटतं सगळं नीट चाललंय, तरी आत काहीतरी रिकामं आहे. आईने माझा हात धरला. तो रिकामेपणा सगळ्यांचाच येतो ग, पण त्यातूनच आपण स्वतःला पुन्हा शोधायला शिकतो. तिचे शब्द मनात कोरले गेले. माहेर म्हणजे फक्त जन्माचं ठिकाण नसतं, ते आयुष्याच्या प्रत्येक वादळानंतर परत निवांत श्वास घ्यायचं ठिकाण असतं. त्या रात्री मला पुन्हा माझ्या अस्तित्वाशीच भेट झाली. माहेरच्या शांत अंगणात झोपताना मी मनाशी ठरवलं, आता मी पुन्हा माझ्या आयुष्याला नव्या दृष्टीने पाहीन. माहेरघर हे आईचे हात आणि भावाचे प्रेम असतं. सकाळची वेळ होती. खिडकीतून येणारा सूर्यकिरण चेहऱ्यावर पडला आणि माझं लक्ष गेलं. आई आधीच उठून चहा तयार करत होती. त्या वाफाळलेल्या चहाचा सुगंध म्हणजे माहेरच्या सकाळची अनोखी ओळखचिन्हच आहे. मी खाली आले. आई अंगणात तुळशीला पाणी घालत होती. तिच्या ओठांवर हळूवार रामरक्षेचे पठण आणि कपाळावर चमकणारा कुंकवाचा टिपका पाहून मन शांत झालं. ती म्हणाली, चल ग, चहा पिऊन घे. तुझं आवडतं आले घालून केलंय.
मी कप हातात घेतला आणि पहिला घोट घेताच डोळे मिटले. किती साधं पण किती समाधान देणारं असतं ना हे आईच्या हातचं पेय. अगं, एवढ्या लवकर कशी उठलीस? आईने विचारलं. मी हसत म्हणाले, तुझ्या घरात झोप लागते का एवढी? त्या चहाच्या वासानेच जाग आली. आई हसली. लग्न झालेल्या मुलीच्या आयुष्यात हा सुगंधही किती दुर्मिळ होतो ग. त्या वाक्यातली वेदना मला जाणवली. हो, खरंच. लग्नानंतर आपण किती वेळा आईबाबांना भेटतो? फोटो, फोन आणि मेसेज यांपलीकडे राहतात काहीच भेटी. अभि अजून झोपेत होता. आई म्हणाली, तू त्याला उठव जरा, ऑफिसला उशीर होईल त्याला. मी खोलीत गेले. बघते तर काय, तो अजूनही गुंडाळून झोपलेला होता. मोबाईल हातात धरूनच मी हसत हळूच त्याच्या केसांवर पाणी शिंपडलं. उठ राजे, आठ वाजले. तो दचकला. दीदी, काय करतेस? तेच तर, तू अजूनही लहानच राहिलास. मी माहेरी आले म्हणजे आता तुला नीट वेळेवर उठवलं पाहिजे. तो हसला. दीदी, तू इथे असलीस की घरात एक वेगळं हसू येतं. नाश्त्याच्या वेळी बाबा टेबलावर आले. अगं लतिका, त्यांनी हसत विचारलं, आज नाश्ता काय आहे विशेष? आई म्हणाली, आपली मुलगी आलीये म्हणून थोडं खास करावंसं वाटलं. ताटात पोहे, चटणी आणि आईच्या हातचे गरम गरम पातळ पोहे. मी म्हणाले, आई, तुझ्या हातची जादू आहेत ग, हे जेवण काही रेस्टॉरंटमध्ये मिळणार नाही. आई हसली. अगं, प्रेम घालून केलं की चव आपोआप येते. त्या दिवशी मी आणि अभि बराच वेळ एकत्र बसलो. तो त्याच्या ऑफिसच्या गोष्टी सांगत होता. मॅनेजर, प्रोजेक्ट्स, मित्रांची टोळी. मीही माझ्या जगाच्या गोष्टी सांगितल्या. सुयोगचा स्वभाव, आरोहीचे प्रश्न, घरकाम आणि नोकरीचा ताण. अभि मध्येच म्हणाला, दीदी, तू कधी विचार केलायस का ग की तू सगळं सांभाळताना स्वतःसाठी काय ठेवतेस? मी थबकले. त्याच्या या प्रश्नाने मनात काहीतरी हललं. खरंच, कित्येक दिवस झाले मला स्वतःसाठी काही केल्याचं आठवतच नाही.
दुपारची आई माझ्या खोल्यात खोलीत आली. चल ग, माझ्यासोबत बाजारात चल, बाबांसाठी शर्ट घ्यायचे. मी तयार झाले. आम्ही दोघी स्कूटीवर निघालो. त्या प्रवासात माझ्या आईची लहान मुलीसारखी गप्पा चालू होत्या. अगं, तुला आठवतंय का, कॉलेजच्या वेळी आपण इथल्या दुकानातच तुझं पहिलं सलवार सूट घेतलं होतं? मी हसले. हो ग, आणि तू म्हणाली होतीस ही मुलगी मोठी होऊन परदेशात जाणार. आईने हळू सुस्कारा सोडला. मोठं झालं सगळं, पण तरीही माझी बाळच आहेस तू. त्या एका वाक्यात माझ्या डोळ्यात पाणी आलं. मातृत्वाचं ते प्रेम कोणत्याही भाषेत मोजता येत नाही, हे देखील तितकंच खरं आहे. फ्रेंड्स, या पुढची कथा आपण पुढच्या भागात बघूया. पुढच्या भागात म्हणजेच भाग दोनमध्ये. चला तर आपण पुढच्या भागात भेटूया, भाग दोनमध्ये. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन कथा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.